Sangli महापालिकेच्या शाळेच्या इमारती खराब, शिक्षक कर्मचारी अपुरा वर्ग, दलित महासंघाचा शर्ट चड्डी मोर्चा. SANGLI, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील शाळा सुशोभीकरणासाठी आणि इमारत दुरुस्तीसाठी एकोणीस कोटींच्या निधीची मागणी केली. मात्र त्याबद्दल पाठपुरावा करत नसल्याने शाळांचा दर्जा खालावलाय. याकडे लक्ष वेधण्यासाठी दलित महासंघाच्या वतीनं शर्ट चड्डी आंदोलन करण्यात आलं. महानगरपालिका शाळांच्या इमारती खराब झाल्या आहेत, पुरेसे शिक्षक आणि कर्मचारी नाहीत. यासाठी शासनाकडे अठरा कोटी नव्याण्णव लाख इतक्या निधीची मागणी करण्यात आली आहे. सुविधांचा अभाव असल्याने विद्यार्थी पालकांनी मनपा शाळांकडे पाठ फिरवली आहे. डिजिटल शाळा, स्कूल बस, चांगला पोषण आहार, कलात्मक कार्यक्रम यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. शाळा दुरुस्ती आणि सुशोभीकरणासाठी निधी आणावा, यासाठी पार पाठपुरावा होत नाहीये, असा आरोप दलित महासंघाचे उत्तम मोहिते यांनी केला आहे. अण्णाभाऊ साठे पुतळा ते शिक्षण मंडळ कार्यालयादरम्यान शर्ट चड्डी मोर्चाने धडक देण्यात आली. यावेळी महेश देवकुळे, सचिन मोरे, तेजस मोरे, सागर कांबळे, शरद शिंदे, अनिल गायकवाड, सुनील आवळे इत्यादी उपस्थित होते.
मिरज कुपवाड महानगरपालिकेला स्थापन होऊन पंचवीस वर्ष झाले. या पंचवीस वर्षात अनेक वेळा अनेक पक्षाची सत्ता येऊन गेली, पण या सत्तेत शिक्षण मंडळाचा या सत्ताधाऱ्यांनी व राजकीय पक्षाने बाजार मांडला असून या शिक्षण मंडळासाठी अठरा कोटी नव्याण्णव लाख सत्तर हजार रुपयाचा निधी प्राप्त करण्यासाठी अनेक वर्षांपासून प्रस्ताव मंत्रालयात धुळखात पडलेला आहे. त्याचा पाठपुरावा संबंधित अधिकारी अजिबात करत नाही. तसेच या शिक्षण मंडळाच्या हद्दीत जवळजवळ पन्नास शाळा आहेत. त्या पन्नास शाळापैकी काही हातावरच्या बोटावर मोजण्या इतक्या शाळा या ठिकाणाला चालू आहेत. त्यापैकी काही मोठ्या संख्येत बालवाड्या सुद्धा असून त्या फक्त पंधरा बालवाड्या या ठिकाणाला चालू आहेत. या शाळेत आज मुलं जाण्यास भीत आहेत, पालक आपल्या मुलांना पाठवण्यासाठी घाबरत आहेत. त्याचं कारण असं की या शाळांच्या इमारती जीर्ण झालेल्या आहेत, या शाळां शिक्षक शिकवण्यासाठी नाही आहेत. त्यामुळे येणाऱ्या भविष्यातील पिढीवर महापालिकेत आधीच एकही अधिकारी आणि डिग्रीवाला माणूस भविष्यात तयार होणार नाही. सर्व होतील ती गुन्हेगार आणि मजूर कामगार होतील. याचं कारण एकच की संबंधित शिक्षण अधिकारी या ज्या उद्याच्या होणाऱ्या पिढीवर शिक्षणाचा जो प्रसार आहे तो होऊ देत नाहीत, तो हाणून पाडत आहेत. आणि एक वेळोवेळी दलित महासंघाने लेखी व मोर्चे निदर्शने करून तक्रार केली असता उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. यासाठी त्याचा जाहीर निषेध करून आम्ही आज चड्डी शर्ट मोर्चा काढलेला आहे आणि या चड्डी शर्ट मोर्चाची तिने दखल घेतली नाही तर येत्या काळात अधिकाऱ्यांना कोंडून घातल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.